Good morning. Leo कसा खेळतोय पाईपासोबत. Leo बिळ पडतेल. पाईपाचा नागिन डान्स चाललाय. पाईपच नाही उचलावं लागेल. लिओला घालायची आंघोळ. Leo बिळ पडतेल. पळतोय पाईप घेऊन.
निघला.
निघला.
निघला निघला.
लिओला करायची आंघोळ. अरे पाण्याचं काय चाललंय? पाण्याला काय झालं काही टायमाला?
चल आंघोळ, चल आंघोळ करायला.
Leo <laughs> इकडे चल. पाय पुसणी घेतोय.
Leo आंघोळ करायला चल.
इकडे Leo चल. हे इकडे पळतोय.
ए धोड्या धोड्या
<laughs>
नटलांग टकलांग नटळांग टकळांग.
या इकडे चल.
पाईप घेऊन नाही गेला रे.
आहा आहा आहा, खेळ पाणी. हो, कुठे गेला पाईप? इकडे इकडे, हो, इथं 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 आहे. हे हो हो हो, त्याला वाटतंय मी टाकी ते. खेळ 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 माझ्या. या इकडे चल, नाही मारीत. अर इकडे
अरे.
तिकडे घेऊन गेला, तिथून निघला. हो चला आता पुसते तुला. गुरं चाललेत रानात. केस कसे झालेत लिओचे छान. ट्रॅक्टर आलाय रानात लिओच्या. चल चल जेवण करायला चल, उशीर झालाय आज जेवण करायला आंघोळीमुळं. तुझ्या रानात ट्रॅक्टर आलाय ना.
ट्रॅक्टर बघतो.
ते थोडं वाटतं.
काय म्हणा माझ्या रानात म्हण. टगा दिसतोय, टगा टगा टगा. काय पळतोय लिओ, काय स्पीड आहे.
तसं नाही पळत.
लागन रे पायाला लागन. हळूच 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 हळूच. लोट्या जेवण करायचं सोडून दिले आणि बसलाय पळत. गेलं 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 गेलं. पाणी प्यायचं? चल इकडे पाणी प्यायला. बिना हार्नेसचा छान दिसतोय.
धिंगाणा करून टाकलाय त्यांनी.
धिंगाणा ना, सकाळपासून धिंगाणाच चाललाय त्याचा नुसता. खाऊन घे, चल आता. गेला पळून लगेच. चल इकडे. आज आमच्या सोनचाफ्याला फुलं आले, दोन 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 दोन. पळाला लिओ, पळाला. हे उमललंय आणि ते कळ्या आल्यात, अजून पण कळ्या आहेत. छान वास सुटलाय त्याचा. अरे पोरा, का पळतो? या इकडे, चल बस इथं. मम्मी गेली ना, मम्मी गेली रानात. चल चल चल, जेवण करायचं, चल तू. Good evening. लिओच्या अंगणासाठी चिमण्या घेतल्यात थोड्या डेकोरेशनसाठी. सजीव आहेत, आता निर्जीव घेतल्यात. 6 घेतल्यात, काही एक वेगवेगळ्या कलरच्या. पिंक झाली ही, रेड छान वाटते, हे ब्ल्यू, वाऱ्याने मस्त फिरतात. Orange, orange red mix.
येलो, आणि शेवटची ग्रीन. अशा आहेत, अशा अडकवल्यात त्या लाईनीत. वाऱ्याने खूप छान दिसतात. हो, Leo कसा बघतोय, <laughs> वेगळं आहे ना? Leo कसा बघतोय, काहीतरी वेगळं दिसतंय म्हणजे. Leo आंघोळ केलं तर छान वाटतंय ना? काय घ्यायचंय आता याला? Leo नाही, नको नको नको, चल तिकडं. Leoला दिसलंय लाकूड. हो Leo, डोळ्याला लागन. डायरेक्ट पळत सुटलाय. Leo पोट दुखन, खाऊ नको. तो तुकडा घे बारका, हे नको घेऊ. धरला धरला धरला, खाऊ नको. इकडे चल, लाकूड नको. याच्याकडे बघ रे, हो लाकूड खातो या. दे इकडे चल, दे इकडं, दे इकडं, दे इकडं, दे इकडं. शिळी आहे तू, डोळ्याला लागन. आमच्या चाफ्याची फुले, खूप छान वास येतोय. धरला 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 धरला. पक्षी काय म्हणतोय तुला? Leo तुझा बेल्ट कुठं गेला म्हणतोय.
Leo चल, जेवण करायला चल. कोणते बोबू आहेत? गेला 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 गेला. चल आता जेवण करायला चल, चल चल इकडे. चला चला जेवण करायला. डिटेक्टिव्ह Leo काय करतोय? मांजरीला शोध येतोय. सापडली का? सापडली काय Leo? Come here. मांजर आलती ना? तिथे नाही आहे, गेल्या त्या. पाऊस यायला लागलाय थोडा थोडा. कोळी किड्याने परत जाळं विणलं बघा, मोठं केलंय. कॅमेऱ्याचा आधार घेऊन. Leoचं शोध मोहीम चालू आहे. Bye, good night.